नवी मुंबई विमानतळाला दि.बा. पाटलांचे नाव द्या, भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे यांची केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्र्यांकडे मागणी. भिवंडी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्थानिक भूमिपुत्र व लोकनेते दि.बा. पाटील यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. खासदार म्हात्रे यांनी मंत्री मोहोळ यांची दिल्ली येथील महाराष्ट्र सदनात भेट घेऊन याबाबतचे लेखी निवेदन मोहोळ यांना दिले आहे. मागील अनेक वर्षापासून नवी मुंबई विमानतळाला लोकनेते दि.बा. पाटील यांचे नाव देण्याची मागणी स्थानिक नागरिकांसह विविध पक्ष संघटनांकडून होत आहे. मात्र त्याकडे शासकीय यंत्रणांचे दुर्लक्ष होत असल्याने खासदार म्हात्रे यांनी केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मोहोळ यांची भेट घेऊन विमानतळाच्या नावाबाबत चर्चा करून दिबा पाटलांचे नाव मुंबई विमानतळाला द्यावे अशी मागणी केली आहे. ठाणे सुविचार निवेदिका करुणा गगे.